मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या दिशेने कूच केलं आणि तिथे देवेंद्र फडणवीस या सरकारची आता कसोटी लागणार अशी चिन्ह दिसू लागली. मग त्यावेळेस महत्त्वाचा मुद्दा असा होता की ही जी परिस्थिती निर्माण होईल, कारण हे जे आंदोलक येतील एक आझाद मैदानावर 5000 आणि इतरत्र, तर त्यांची व्यवस्था करणे, त्यात पावसांचा एक भाग, त्यानंतर हे मनोज जरांगे आपापल्या मागण्यावर ठाम, त्यांच्या 8 मागण्या, आणि अशा वेळेस ही परिस्थिती जी कसोटी आहे ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आहे. पण देवेंद्र फडणवीस यांनी ही जरी कुशलतेने परिस्थिती हाताळली असं बोललं जात असलं तरी यामागचे खरे सूत्रधार आहेत हे आपले मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष व जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. कारण यांनी या परिस्थितीमध्ये फार मोठं आणि महत्त्वाचं काम केलेलं आहे. आणि या संदर्भातला आमचा एक व्हिडिओ की जेव्हा त्यांना या उपसमितीचा अध्यक्ष केलं त्यानंतर हे काहीतरी मोठं काम करणार आणि यांच्याकडे ही एक फार मोठी जबाबदारी दिलेली आहे मुख्यमंत्र्यांनी, असंही आम्ही त्या व्हिडिओ सांगितलं. त्याची लिंक आम्ही एक कॉमेंटमध्ये तुम्हाला ती मिळू शकेल डिस्क्रिप्शनमध्ये. तर एक महत्त्वाची गोष्ट, हे राधाकृष्ण विखे पाटील यांनी जरी या संपूर्ण याचं श्रेय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं असलं तरी ही मंत्रिमंडळ समितीची ही जी बैठक आहे ही एक चांगल्या प्रकारे आणि व्यवस्थित मार्ग काढून या राधाकृष्ण विखे यांनी ही हाताळलेली आहे. तर विखे पाटील हे अध्यक्ष असलेल्या मराठा आरक्षण उपसमितीचे जे सदस्य होते शिवेंद्रराजे भोसले हे मंत्री साताराचे, माणिकराव कोकाटे हे सिन्नरचे मंत्री, त्यानंतर उदय सामंत हे रत्नागिरीचे मंत्री, जयकुमार गोरे हे मानचे मंत्री, त्यानंतर प्रताप सरनाईक हे एक मंत्री आणि एक दुसरे आमदार राणा जगदीश सिंह हे यामध्ये या समितीमध्ये होते आणि यांची यावेळेस खरी कसोटी लागलेली होती. जरांगे यांचं जे आंदोलन मुंबईत आलं त्यावेळी नवी मुंबई स्वतः तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आंदोलनाला सामोरे गेले होते त्यावेळेचं, मागच्या वेळची. त्यावेळेस शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार काय ते तटस्थ भूमिकेत होते आणि मुख्यमंत्र्यांनी चाणाक्षपणे यावेळेस, म्हणजे ते पूर्वी तसं झालं होतं मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे, पण आता आपले मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी चाणाक्षपणे ज्येष्ठ नेते म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उपसमिती आंदोलनाच्या 7 दिवस आधी गठीत केली होती.
हे जरांगे हे मुख्यमंत्री तसेच सरकारवर टीका करत नाही असताना विखे पाटील यांनी प्रतिवाद केला नाही, कारण हे मराठा आंदोलक काही टीका करत होते, ते संयमी भाषेत आपली भूमिका मांडत राहिले. आंदोलनावर टीका करणाऱ्यालाही त्यांनी खडसावलं की नको बाबा, हे आंदोलन चांगलं आहे. मंगळवारी ते जरांगे यांच्या चर्चेसाठी अजिनात मैदानात आले आणि त्यावेळी त्यांनी आढेवेढे न घेता जरांगे यांची प्रत्येक मागणी चाणाक्षपणे हाताळली. काय काय तुमच्या मागण्या आहेत, 8 प्रकार आहेत, कशा पद्धतीने. आणि उपोषण सोडताना देखील जरांगे यांनी आंदोलनाच्या सांगतेचे श्रेय विखे यांना देण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न म्हणजे ते सांगले हे विखे पाटील यांच्यामुळंच हे घडलेलं, हे जरांगे पाटील यांनी सांगितलं. परंतु हे विखे पाटील यांनी सांगितलं हे काय माझ्याच्याने झालेलं नाही बाबा, हे मुख्यमंत्री फडणवीस आणि फडणवीस यांनी जी समिती निर्माण केली, मला अध्यक्ष केलं, त्यामुळं हे घडू शकलं आणि आता हे झालं नसतं. तर हे श्रेय मुख्यमंत्र्याचं आणि उपमुख्यमंत्री एक एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांचं, तसंच माझे जे सहकारी मंत्री आहेत, काही अधिकारी आहेत, समितीचे सदस्य आहेत आणि तर यांचं त्यामध्ये फार मोठं सहकार्य आहे आणि त्यांच्यामुळंच हे प्रकरण घडू शकलं. आणि त्यांनी परत दुसरं एक म्हटलं की आता तुम्हाला उपोषण करावं लागणार नाही. आणि उपवासाने त्यांनी असंही म्हटलं, म्हणजे एक त्यांची वेगळ्या प्रकारचं बोलणं झालं की जरांगे पाटील तुम्ही लोणीला माझ्या घरी या, तुमचं स्वागत करू, पण तुम्ही माझ्या घरी आता आंदोलनासाठी तुम्हाला माझ्या घरी परत कधीच यावं लागणार नाही, अशी तरतूद मी करून ठेवलेली आहे. त्यामुळं त्यांनी मराठा आंदोलनाचा गौरवाने उल्हास केला, कारण तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही दिलेले आहे, असं त्यांचं म्हणणं. तसंच जरांगे यांना त्यांनी योद्धा म्हणून समजलं. ते म्हटले तुम्ही खरोखर संघर्ष योद्धा आहात. आणि त्यातूनच विखे पाटील यांनी आपसोबत मराठा आंदोलकाशी व जरांगे यांच्याशी जवळीक साधित आंदोलकाच्या मनातील जो फडणवीस यांच्याबाबतचा जो एक कटुता होती ती आणि भाजपमध्ये असणारी जी कटुता होती ती दूर करण्याचा प्रयत्न केला. आणि या कामगिरीबद्दल स्वतः मुख्यमंत्री फडणवीस यांनी विखे पाटील, त्यांच्या उपसमितीचे सर्व सदस्य आणि सर्व अधिकारी यांचं जाहीर कौतुक केलेलं आहे. तर यामध्ये ह्या विखे पाटलांचं किती मोठं महत्त्व होतं हे आपणाला यावेळी समजणार आहे. कारण जरांगे पाटील यांच्या मागण्यास योग्य दखल घेत सरकारी पातळीवर हालचालींना मुख्यमंत्री फडणवीस यांनी जेव्हा वेग दिला तेव्हापासून हे विखे पाटील सतर्क झाले. पण त्यावेळेस राज्याच्या हिताच्या संबंधित ज्या गोष्टी होत्या किंवा बैठका होत्या तिथे ते उपस्थित राहिले.
पण राज्यात 34,000 कोटी रुपयाची गुंतवणूक आणि 33,000 कोटी नवे रोजगार देणारे 17 सामंजस्य करार त्यांनी या 5 दिवसात केले, म्हणजे उपोषण चालू असताना. आणि आंदोलनाच्या निमित्ताने या फडणवीस यांच्यावर, मुख्यमंत्र्यावर मोठी टीका होत होती, परंतु ते स्थितप्रज्ञ राहिले आणि कोणाबाबत आकस व्यक्त न करण्याचे भान ठेवत मराठा समाजाचे प्रश्न कसे सुटतील यासाठी ते दोन्ही पण उपमुख्यमंत्री आणि विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ उपसमितीच्या आणि ॲडव्होकेट जनरल बिरेंद्र सराफ, शासनातील वरिष्ठ अधिकारी तसेच न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्याशी सातत्याने संपर्कात राहिले, त्यांना मार्गदर्शन करत राहिले, कारण ते रोज भेटत होते या सर्व लोकांना आणि ते जे सूचना करीत होते लोक त्यांना ते पण ऐकून घेत होते. आणि जरांगे पाटील हे यांनी सरकारकडे जो अंतिम प्रस्ताव पाठवला तो नेमका असला पाहिजे आणि या प्रस्तावावर चर्चेच्या फेऱ्यावर फेऱ्या होता कामा नये यांनी फडणवीस यांनी कटाक्षाने लक्ष दिलं आणि त्याची प्रचिती आली. कारण एकाच बैठकीत जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवतील अशा पद्धतीने प्रस्ताव देण्यात आला. त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी मुंबई, पुणे, नागपूर येथे जाऊन विविध मंडळे, मान्यवर व्यक्ती यांच्या घरी जाऊन गणरायाचे दर्शन घेतलं. जरांगे पाटील यांनी उपोषण मागं घेतलं, जणू मुख्यमंत्र्यांना गणपती बाप्पा पावला. आंदोलक किती आक्रमक झाले तरी पोलिसांनी येथे बळाचा वापर केलेला नाही आणि बळाचा वापर करायचा नाही अशा सक्त सूचना त्यांनी दिल्या होता आणि त्याची अंमलबजावणी झाली. पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्या नेतृत्वाखाली मुंबई पोलिसांनी सौजन्याचा परिचय दिला आणि हे मराठा आंदोलक पोलीस सर्व देखील उखडलेले आहेत. त्यांनी पोलिसांविरुद्ध खूप काही काही बोललेले आहेत, पण हे पोलीस शांतच राहिलेले आहेत हे लक्षात घ्या यामध्ये. आणि फडणवीस हे मराठा समाजाला आरक्षण देणारे आणि ते टिकवणारे आणि आता त्यांचे प्रश्न सोडवणारे मुख्यमंत्री ठरले. आणि या घडामोडीमध्ये त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री अजित पवार आणि हे आपले विखे पाटील यांचंही सहकार्य लाभलं. तर हे कसं आतमध्ये घडत होतं, तर ते मुख्यमंत्री आपले राधाकृष्ण विखे पाटील आहे जे उपमुख्य समितीचे एक अध्यक्ष होते. तर मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष असलेले विखे पाटील यांच्या रॉयल स्टोन बंगला येथे 4-5 दिवस म्हणजे फार मोठा एक हालचाली सुरू होत्या. म्हणजे दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथं रोज काही ना काही काही ना काही एक वेगळ्या पद्धतीचं सूचना यायच्या, काही नवीन नवीन तिथं विचार यायचे व आंदोलकासमोर बाबतीतली ती माहिती यायची. त्यामुळं मग मंत्रिमंडळ जे उपसमिती आहे त्यांची, त्याच्यावर खूप बैठकीच्या बैठका या राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतल्या. लोकांचे आणि सर्व प्रश्न समजावून घेतले आणि आपल्या प्रदीर्घ राजकीय अनुभवाचा उपयोग करत विखे पाटील यांनी जरांगे पाटील यांना द्यावयाचा अंतिम मसुदा तयार करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. आता हे याबद्दल ह्या विखे पाटील यांचं अभिनंदन मुख्यमंत्र्यांनी केलं, उपमुख्यमंत्र्यांनी केलं आणि सर्व मराठा आंदोलक जनतेने केलेलंच आहे. कारण त्यांच्यावर जी जबाबदारी उपसमितीची जी जबाबदारी सोपवली होती ती त्यांनी निव्वळ पारच पाडली नाही, तर त्याच्यामध्ये त्याला चार चांद लगावले. म्हणजे ती अतिशय महत्त्वपूर्ण. आणि शेवटी जेव्हा या विखे पाटलांनी जरांगे यांच्या हातात तो मसुदा दिला, मंजूर केला, तेव्हा जरांगे अक्षरशः या विखे पाटील यांच्यासमोर रडले. कारण त्यांना आजपर्यंत असा अनुभव कधीच आला नव्हता की अशा पद्धतीने सरकार त्यांच्या मागण्याची दखल घेऊन त्या पूर्ण करतील म्हणून. तर याबद्दल हे जे श्रेय विखे पाटील यांचं सर्वात महत्त्वाचं आहे आणि त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करायला हवं. आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने, भारतामध्ये लाखोच्या संख्येने मराठा बांधव बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि तसेच आपणाला याविषयीच्या काय कॉमेंट असतील तर त्या कॉमेंट करून, म्हणजे बिनदिस दिक्कतपणे आपल्या कॉमेंट करून या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.